मोर चौक ते पावडेवाडीकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली असून या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय.
भगवान परशुराम चौक पासून पावडेवाडीकडे जाणाऱ्या भागात नागरीकरण झाल्याने मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढली आहे. याच मुख्य रस्त्यावर सर्व नगरातील नागरिक येणे जाणे करतात. मात्र रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली आहे. रस्ता जागोजागी पूर्ण उखडून गेलाय. मोठमोठे खड्डे पडल्याने वाहन चालवणे अवघड झाले आहे. या मार्गावर शाळा असल्याने विद्यार्थीही ये जा करतात. मात्र रस्त्याची चाळण झाल्याने विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. दुचाकीचे अपघातही घडत आहेत. पावसाळ्यात तर रस्ता कुठे शोधावा लागत आहे. धातुरमातूर काम करून रस्त्याची डागडुजी केली जात आहे. मात्र लगेच रस्ता खराब होत आहे. त्यामुळे मोर चौक ते पावडेवाडी दरम्यान नवीन रस्ता करावा या मागणीसाठी नागरिक कृती समितीने स्वाक्षरी अभियान घेतले. हजारो नागरिकांनी रस्त्याच्या मागणीसाठी स्वाक्षरी केली. या सह्याचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.
नांदेड शहराच्या लगत असलेला पावडेवाडी हा भाग म्हणजे पावडेवाडी गाव आणि नवीन विकसनशील भाग जो आहे हा नांदेडच्या अगदी जवळ आहे. परंतु ह्याला जो जोडणारा मुख्य रस्ता आहे मोर चौक ते पावडेवाडी, हा या रस्त्याची अतिशय चाळणी झालेली आहे. वारंवार मागणी करून देखील कोणीही याकडे लक्ष देत नाही आणि ह्या भागावरून जी वर्दळ आहे त्यात लहान मुलं आहेत, महिला आहेत, कर्मचारी आहेत, वयोवृद्ध नागरिक आहेत. येता जाता अनेकांचे अपघात देखील होत आहेत आणि हा रस्ता अतिशय खराब झाल्यामुळं अनेक मागील अनेक वर्षापासूनची मागणी होती की हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करण्यात यावा. मध्यंतरी या रस्त्याच्या कामासंदर्भात उद्घाटनही झालं, परंतु उद काम तर झालंच नाही, पण त्या उद्घाटनाचा बोर्ड देखील पळवण्यात आला. म्हणून आता आम्ही सर्व नागरिकांनी एकत्र येऊन नागरिक कृती समितीच्या माध्यमातून हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करण्यात यावा आणि जे काही टेंडर वगैरे मंजूर झालं आहे असं सांगितलं जातं त्याचं काम देखील प्रत्यक्षात सुरू व्हावं या मागणीसाठी आज आम्ही मागील दोन दिवसांपासून स्वाक्षरी मोहीम या भागामध्ये राबवली आणि या स्वाक्षरी मोहिमेला नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. साधारणतः तीन ते साडेतीन हजार लोकांनी सह्या केलेल्या आहेत. त्याचं निवेदन आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना देणार आहोत.
नांदेड शहराच्या अगदी लगत पावडेवाडी या ठिकाणी अनेक विकसित नगरं झालेले आहेत. त्या नगराला मुख्य रस्ता मोर चौक ते पावडेवाडी या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून नागरिकांची मागणी असताना खड्डे रस्त्यात आहे की रस्ता खड्ड्यात आहे याची देखील आम्हाला कल्पना होत नाही. त्यासाठी बरेच येण्या जाण्यासाठी नागरिक त्रास होत आहे. बाल लेकर विद्यार्थी शाळेला जाण्यासाठी यांच्यासाठी देखील बराच त्रास होत आहे, महिलांना त्रास होत आहे. त्यासाठी आम्ही या कृती नागरिक कृती विकास समितीमार्फत आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाच्या आधारे पाठपुरावा करण्यासाठी लागली ताबडतोब त्या रोडचं काम झालं पाहिजे, नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन करण्याची अशी नागरिकांची मागणी आहे.
किसान फॅशन मॉलचा आषाढ आश्चर्य sale. Men, women and kids wear वर up to sixty percent discount आणि डिझायनर साड्या फक्त तीनशे रुपये kilo.
Kisan fashion mall, I T I Chowk, Nanded, Vasmat road, Parbhani, Shahu Chowk, Udgir.